जळगाव शहर महायुतीचे उमेदवार सुरेश भोळे यांचा या ठिकाणी विजय झाला असून महायुतीला राज्यात या ठिकाणी घवघवीत यश मिळालं आहे. आमच्यासोबत बातचीत करण्यासाठी या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सुरेश भोळे आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मामा, काय सांगणार, या ठिकाणी राज्यात या ठिकाणी महायुतीला एक चांगला विजय मिळालेला आहे, काय सांगणार?
पुऱ्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला स्पष्ट बहुमत दिलेलं आहे जनतेने. याचा कौल असा दिला जनतेने की लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांना वीज माफ असेल, मुलींचं शिक्षण फ्री असेल, महिलांसाठी पन्नास टक्के बस सेवा असेल की शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा असेल, असे युवकांसाठी असेल, कष्टकरी लोकांसाठी असेल, असे कितीतरी निर्णय महायुतीने घेतलेले. त्याच्यामुळे महायुतीला जनतेने मोठ्या प्रचंड बहुमताने आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही जनतेमध्ये सेवक म्हणून मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा असतील, आमचे नेते नामदार गिरीश भाऊ असतील, पालकमंत्री गुलाब भाऊ असतील, नामदार अनिलदादा असेल आणि आम्ही सर्व आमदार असतील, खासदार असतील, आम्ही जनतेचे सेवक म्हणून जनतेमध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रामाणिक. आम्ही कायम सांगतो की सर्वच कामं झाले का नाही, राहिलेले कामं सुद्धा येणाऱ्या कामामध्ये आम्ही करणार. हे जनतेला विश्वास निर्माण झालेला आहे की आम्हाला जर कोणी न्याय देऊ शकत असेल तर महायुती देऊ शकते, म्हणून महायुती सरकारला या जनतेने प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे.
विजयाचे श्रेय कोणाला देणार? लाडक्या बहिणी असतील, त्याचप्रमाणे पक्षाचे महायुतीचे संपूर्ण घटक या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते. एक महाविकास आघाडीने या संदर्भात एक मोठं वातावरण निर्माण केलं होतं. आज राज्यामध्ये जर विचार केला तर घवघवीत यश महायुतीला मिळतंय, काय सांगाल?
लोकसभेला यांनी निगेटिव्ह काहीतरी प्रचारात निगेटिव्ह, फेक निगेटिव्ह टाकला यांनी, पण जनतेच्या लक्षात आलं की फेक निगेटिव्ह चालणार नाही, कारण खोटं एक वेळेस चालू शकतं, प्रत्येक वेळेस खोटं चालत नाही. आणि जनतेच्या लक्षात आल्यानंतर आमचा विकास कोण करू शकतं, आम्हाला न्याय कोण देऊ शकतं, हे जनतेच्या लक्षात आल्यानंतर मला वाटतं जनतेने महाविकास आघाडीला स्पष्ट नाकारलेलं आहे आणि महायुतीला आशीर्वाद दिलेले आहे.
या ठिकाणी नक्कीच आमदार सुरेश भोळे यांनी म्हटलेलं आहे की जनतेने महाविकास आघाडीला नाकारून महायुतीला या ठिकाणी घवघवीत यश मिळाल्याच्या भावना विजयी उमेदवार आमदार सुरेश भोळे यांनी व्यक्त केल्या आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.